निष्ठावंत भारतीय जनता पार्टीकडून जालना गणेश फेस्टिवलचे अध्यक्ष राजेंद्र गोरे, जालना गणेश महासंघाचे अध्यक्ष अशोक अण्णा पांगारकर यांचा सत्कार. निष्ठावंत भारतीय जनता पार्टीकडून जालना गणेश फेस्टिवलचे अध्यक्ष राजेंद्र गोरे, जालना गणेश महासंघाचे अध्यक्ष अशोक अण्णा पांगारकर यांचा आज दिनांक सहा सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता जालना शहरातील स्वयंवर मंगल कार्यालय इथं आयोजित करण्यात आला होता. यावेळी निष्ठावंत भारतीय जनता पार्टीचे माजी नगराध्यक्ष चंपालाल भगत, माजी नगरसेवक सुनील राठी, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर ढोबळे, माजी नगरसेवक शशिकांत घुगे, माजी नगरसेवक सतीश जाधव, माजी नगरसेवक सुनील पवार, माजी नगरसेवक राहुल हिंगोले, माजी नगरसेवक सुहास मुंडे, माजी नगरसेवक विशाल बनकर, योगेश लहाणे, सुमित सुरडकर, मनोज बिडकर, शिवराज जाधव, प्राध्यापक राजेंद्र भोसले, मुकेश राठोड, मनोज ठाकूर यांसह निष्ठावंत भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नगरसेवक व सर्व सहकारी मित्रांनी जालना महा गणेश महासंघाचे अध्यक्ष अशोक अण्णा पांगारकर व जालना गणेश फेस्टिवलच्या अध्यक्षपदी माझी निवड झाल्याबद्दल आज या माझ्या सगळ्या लहान भावांनी व ग- आमचे सहकारी मित्र माजी नगराध्यक्ष चंपालालजी भैया भगत, अ, नगरसेवक ढोबळे, ज्ञानेश्वर माऊली ढोबळे, आमचे सतीशजी जाधव, आमचे शशीजी घोगे, महेशजी निकम, रा- आमचे जुने सहकारी राठीजी, बनकरजी, सर्व सुहास मुंडे, सर्व म- गणेश भक्त, शिवराजी जाधव, सुनील पवार सर, भोसले, आमचे गणेश फेस्टिवलचे पदाधिकारी प्राध्यापक राजेंद्र भोसले, भारतीय जनता पक्ष
सगळेच आमच्या आता इंगोले सर, आमचे इंगोले.
बिडकर.
अ, गणेश बिडकरजी, सर्व आमचे
बिडकर बीड मनोज बिडकर.
योगेश लहाने, राहुल इंगोले.
रोहित देशमुख, लहाने, सर्व गणेश भक्त. जालना गणेश फेस्टिवल हा एक हे असं व्यासपीठ आहे मित्रांनो, भावांनो, इथं सर्व पक्षाचे
कोणीच बाहेर ठेवलं नाही म्हणलं ठेवायचं. ऐका ऐका राठीजी.
या गणेश फेस्टिवलमध्ये असं कोणताच पक्ष पक्षविरहित हे एक व्यासपीठ निर्माण झालेले आहे. चोवीस वर्षापूर्वी सर्व आमच्या मित्रांनी इथं एकत्र येऊन आता आपण ज्या मा- मंगल कार्यालयाच्या समोर आज सत्कार होतोय, हे आमचे मित्र स्वर्गीय विलासरावजी नाईक हे सुद्धा जालना गणेश फेस्टिवलचे अध्यक्ष राहिलेले आहेत. तर मला सांगायचे की जालना गणेश फेस्टिवल हे जे व्यासपीठ आहे, सर्व पक्षां सर्व पक्षातील पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन निर्माण केलेलं आहे. जालना गणेश फेस्टिवलमध्ये सर्ववर्षी आपण चोवीस वर्षापासून हे जे सांस्कृतिक कार्यक्रम राबवतोय, जालना शहरातल्या प्रत्येक नागरिकांना, गणेश भक्तांना या व्यासपीठ गणेश फेस्टिवलच्या माध्यमातून सामाजिक प्रबोधन व सांस्कृतिक चळवळ व्हावी व त्यांना एक गणेश गणेश भक्तांच्या म्हणजे या गणेश फेस्टिवलच्या मार्फत एक सांस्कृतिक भूक व एक करमणूक व्हावी असे आम्ही विविध कार्यक्रम राबवतो आहोत. जसं लोकमान्य टिळकांनी सांगितलं होतं की गणेशोत्सवामध्ये सर्व हिंदू धर्मियांनी एकत्र येऊन एकोपा निर्माण करावा व विविध कार्यक्रम आपण एकत्र येऊन राबवावेत. तसंच आपण या शहरामध्ये भारतीय जनता पक्ष, काँग्रेस असं काही वेगळं नाही आहे. या शहरामधलं सारखं वातावरण पूर्ण महाराष्ट्रात नाही भैया.
जालना गणेश फेस्टिवल मध्ये जसे पदाधिकारी आहेत, तुम्ही बघा परळीचा फेस्टिवल एक तर धनंजय मुंडे एकटे घेतात, तर सिल्लोडचा फेस्टिवल, जर पुण्याचा फेस्टिवल मागे कलमाडी घेत होते, परंतु जालना गणेश फेस्टिवल, जालना गणेश महासंघ येथे सर्व पक्षीय कार्यकर्ते एकत्र येऊन असं हे जे उदाहरण आहे असं बाकीच्या पूर्ण शहराने शहरात पण व्हावं असं आपल्याला, त्याच्यामुळे जालना हे आपलं एक भूषण आहे असं एक मला वाटतं हो, माझी स्वतःची इच्छा आहे की या शहरामध्ये पक्षविरहित आपण एकत्र येतो, हा ही एक फार मोठी गोष्ट आहे. इतर शहरामध्ये बघा प्रत्येक काँग्रेसचा माणूस भाजपच्या माणसाला बोलत नाही, शिव आपलं तसंच नाही आहे. जेव्हा आपण इथून जल पक्ष पक्षाच्या जागी, आणि हे जे व्यासपीठ आहे आपण इथं कधीच राजकारण करत नाही. निवडणुका आल्या, नेते निवडणूक संपल्या की आपण एकत्र येतो. हे एक फार चांगलं वातावरण जालना शहरामध्ये, हे असंच वातावरण टिकून राहावं असं मी गणेश रायाच्या चरणी प्रार्थना करतो व सर्व सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो व थांबतो. आणि आपण आज जो आज सत्कार केला आमचा, त्याच्यामुळं आपला फार फार आभारी आहे. धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद.
सर्वप्रथम जालना शहरातील सर्व गणेश भक्तांना येणाऱ्या आता उत्सवाच्या विविध भारतीय जनता पार्टी व माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आज भारतीय जनता पार्टीचे माझे सर्व सहकारी नगरसेवक, सर्वच त्यामध्ये आमचे पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचे, तसेच उपस्थित माझे मित्रपरिवार आणि सगळ्यांचे नाव आत्ता राजेंद्र भाऊन घेतलेलेच आहे, पण तरी मी सगळ्यांचे नाव घेऊ शकतो. आपण जे आज इथं आम्हाला बोलवलं आणि गणपती फेस्टिवल तथा मा गणेश महासंघाच्या पती जे अध्यक्षपद मिळालं त्याबद्दल जो सत्कार केला त्याबद्दल मी सर्वप्रथम आपली सर्वांची इथं खूप खूप तसं आभार तर जास्त व्यक्त करणार नाही मी, कारण आपण सगळेजण एकत्र आहोत आणि मला कायम तुमच्या ऋणात राहायला आवडतं. त्या ऋणात राहण्यासाठी मी आभार काही इथं व्यक्त करणार नाही, आपल्या इथं धन्यवाद व्यक्त करतो मी इथं. आपण गणेश फेस्टिवल असो का गणेश महासंघ असो, मागे आपला जिल्हा एकोणीसशे एक्क्याऐंशीला जालना जिल्हा झाला आणि त्यावेळी स्वर्गीय रुपाबालांजी खरे, स्वर्गीय मनोहररावजी जळगावकर, स्वर्गीय बाबूलालजी पंडित, स्वर्गीय रामभाऊजी राऊत, इतर सर्व मान्यवरांनी एक श्याम स्वर्गीय श्यामशेठजी शहाणे असे सर्व सर्व त्यावेळेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी एकत्र आले आणि जालना शहरामध्ये पुणे आणि मुंबईच्या धर्तीवर एक आपला उत्सव साजरा व्हावा यासाठी गणेश महासंघाची स्थापना केली आणि त्या माध्यमातून त्यांनी सामाजिक प्रबोधन, सामाजिक काम, विद्यार्थ्यांसाठी काम, युवकांसाठी त्या योग्य पद्धतीनं राबवण्याचं काम त्यांनी यावेळेस सुरू केलं. आता आज एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून तर त्यामुळे मी त्यांना सर्वांना इथं अभि अभिवादन करतो आणि त्यांच्यामुळे जो आजपर्यंत अखंडित मध्ये एक वर्ष करोनामुळे जो गणेश महासंघाचा कार्यक्रम झाला नाही आणि फेस्टिवलचाही झाला नाही, परंतु त्यानंतर आता पुन्हा एकदा विशेष जोमानं हे काम सुरू झालेलं आहे आणि आम्ही आता गणेश फेस्टिवल असेल का गणेश महासंघ असेल, आम्ही सर्वांनी सोबत बसून एक चांगलं एक एक, एक दुसऱ्याचे विचार विनिमय करून असे कार्यक्रम एक दुसऱ्याचे वेगवेगळे म्हणजे पद्धतीनं घेतले. गणेश फेस्टिवलच्या माध्यमातून जालना शहरातील जी सांस्कृतिक भूक आहे, जे दरवर्षी त्याची लोकं प्रामुख्याने त्याची वाट पाहते, फार मोठमोठ्या प्रमाणात जालना शहरात इथं आपण कार्यक्रम आणतो आणि प्रामुख्याने म्हणजे आणि मा आपले शंकर महादेवन असतील की आपले हृदयनाथ मंगेशकर असतील, इतर सर्व मान्यवर, मोठमोठे मान्यवर की त्यांचे म्हणजे लोकांना इथं आपण त्याला त्यांचा आपण लोकांना त्याचं आपल्याला इथं एक मेजवानी एक स्वरूपाची मिळते. अशाच प्रकारचे आता राजेंद्र गोरेंनी आता दादांना आमच्या सांगितलेलं आहे की येणाऱ्या नऊ दिवस एक वेगवेगळ्या प्रकारचे इथं, कारण कार्यक्रम सुरुवातच कीर्तनाने भजन कीर्तनानं होणार आहे, असे चांगल्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित केलेले. त्याचप्रमाणे गणेश महासंघानं सुद्धा येणाऱ्या आता काळामध्ये दहा दिवसामध्ये पूर्ण सर्वप्रथम आपण इथं मुक्तेश्वर लहान येथे गणेश दुसऱ्या दिवशी गणपती उत्सवाच्या इथं मोठ्या प्रमाणात गणपती अथर्व शीर्षचा महिलांसाठी मोठा कार्यक्रम घेतलेला आहे. तर माझी जालना शहराला आपल्या माध्यमातून इथं विनंती आहे सर्व माता भगिनींना की जेवढ्या शक्य होईल तेवढ्या मोठ्या संख्येनं महिला भगिनींनी मुक्तेश्वर लहान येथे आठ तारखेला दुपारी तीन ते चार या वेळेमध्ये आपल्या पारंपरिक वेशभूषेत त्यांनी यावे. तसेच येणाऱ्या तेरा आणि चौदा तारखेला मोठ्या प्रमाणात जालन्यामध्ये आपले कुस्तीप्रेमी इथं राहतात आणि वेगवेगळे सर्व समाजातील लोक मोठ्या आनंद या कुस्तीच्या माध्यमातून घेत असतात. त्यामुळे जालना शहरामध्ये आपण तिथं योगेश पवार आणि भगत हे आपले जे महाराष्ट्र केसरी राहिलेले यांची मोठी कुस्ती प्रदर्शन सामना आपण तिथं आयोजित केलेला आहे. आणि जालना जिल्ह्यातील जेवढेही कुस्तीप्रेमी आहे आणि कुस्तीमध्ये व्यायामशाळेचे प्रत्येक आखाड्यावरील पैलवान यांची एक मोठी आपण ओपन तिथं एक स्पर्धा तिथं ठेवलेली आहे. या सर्वांना त्यानिमित्तानं तिथं स्टेज उपलब्ध होणार आहे. त्याचप्रमाणे जालना जिल्ह्यातील सर्व कबड्डी संघ तिथं येणार आहे. अशा प्रकारे महिला भगिनीसाठी जालना शहरातील मोठ्या प्रमाणात तिथे एक रांगोळी स्पर्धा आयोजित केलेली आहे, सायकल स्पर्धा मोठी सायकल रेसची स्पर्धा आयोजित केलेली आहे. तसेच दहा दिवस विविध माध्यमातून समाज प्रबोधनासाठी झाडे लावणे असेल, रक्तदान असेल, असे विविध समाज उपयोगी कार्यक्रम या ठिकाणी इथं घेण्यात येणार आहे. त्यामुळे अशा प्रकारचे आणि ही सर्व याच्यामुळे घडतं की जालना हे असं शहर आहे इथं बिलकुल असे निस्वार्थपणे इथं दानशूर व्यक्ती राहतात, निस्वार्थपणे सर्व एक भक्तिभावानं राहतात आणि प्रत्येक समाज प्रत्येक जात इथं एकत्र येऊन काम करते. इथं कोणालाही कुठल्याही एक प्रकारची जात नसते, एकच विषय असतो इथं उत्साह, आणि त्या उत्साहामध्ये सर्व हरून मोठ्या उत्साहामध्ये पूर्ण जालना शहरामध्ये हा उत्साह साजरा करण्यात येतो. आणि याच्या यावेळेस आम्ही प्रत्येक मंडळाला इथे प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यांना कशा पद्धतीनं म्हणजे लहान मुलं असतील, वयस्कर असतील, आजारी असतील यांना त्रास होऊ नये, प्रशासनानं जे नियम दाख घालून दिलेले त्या नियमामध्ये आपले जे डी जे असतील हे असतील त्या डेसिमेलचं पुरेपूर त्यांना आम्ही समजावून सांगणार आहे आणि त्या हिशोबानं कोणालाही त्रास होणार नाही अशा प्रकारचे एक दहा दिवस मोठ्या उत्साही वातावरणामध्ये जालना शहरामध्ये आपण कार्यक्रम करणार करणार आहोत. त्यामुळे पुन्हा एकदा आपण जो हा कार्यक्रम केलेला आहे सर्वांना मोठ्या उत्साहाने याच्यामध्ये सामील व्हावं, समाज प्रबोधनाचे चांगले कामं करावे असे या ठिकाणी मी गणेश महासंघ आणि गणेश फेस्टिवल दोघांच्या वतीनं मी सर्व जालनेकरांना इथं विनंती करतो. आणि आज जो आम्हाला बोलवलं माझे सर्व मित्रपरिवार सतीश देशमुख, ज्ञानेश्वर माऊली ढोबळे, आपले निकम महेशजी निकम, शशिकांतजी शशिकांत घुगे, राठीजी बनकर, आपले आपले नगराध्यक्ष राहिलेले चंपालालजी भैया, सुमित सुरडकर, इंगोले, सगळ्यांचे इथं आपण नाव घेऊ शकतो, भोसले सर, सर्वांना इथं मी आपण आला बोलवलं, आम्हाला आमचा सत्कार केला त्याबद्दल मी पुनश्च एकदा आपले धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणेश.
थांबत नाही पुढे बोलायचं.
आज आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सर्व निष्ठावंत नगरसेवक, माजी नगरसेवक, पदाधिकारी यांच्या वतीने जालना गणेश फेस्टिवल व जालना गणेश महासंघ यांचे जे अध्यक्ष झाले आहेत सन्माननीय अशोक अण्णाजी पांगारकर तसेच सन्माननीय राजेंद्रजी गोरे सर यांचा आम्ही सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी स्वागत ठेवले होतं. आपण सर्वांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात व आमचा सत्कार स्वीकार केला, त्याबद्दल मी आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद मानतो व थांबतो.